दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात गुन्हेगारीने डोके वर काढले. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी नवनवीन उपक्रम सुरू केलेत. त्या अनुषंगाने सातपूर police ठाणे हद्दीतील ESI ground या ठिकाणी police नागरिक संवाद उपक्रम राबवण्यात आलाय. उपक्रमाच्या अनुषंगाने यावेळी पोलिसांनी नागरिकांशी संवाद साधलाय. पोलिसांनी ग्राउंडवरील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्याने नागरिकांनी नमूद उपक्रमाविषयी समाधान व्यक्त केले. तसेच यावेळी ESI ग्राउंडच्या ट्रॅकवर धूळ उडत असल्याने पाणी मारणे व स्वच्छता करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. या उपक्रमावेळी 3 अधिकारी व 6 police कर्मचारी उपस्थित होते. तसेच आगामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने आडगाव police स्टेशनच्या हद्दीमध्ये शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. जयंतीला कोणत्याही प्रकारचे कायद्याचे उल्लंघन होऊ नये म्हणून या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अवैध धंदे तसेच मद्यांची दुकाने बंद ठेवण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आली. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला कोणतेही कायद्याचे उल्लंघन करू नये असे आवाहन करण्यात आले. परमेश्वर आंधळे सातपूरसह भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.